Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मिसळपावची रेसिपी. साधी सोपी आणि कुकरमध्ये झटपट होणारी, ती तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करू रेसिपीला. तर इथं मी गॅस ऑन करून एक कुकर ठेवला आहे आणि त्या कुकरमध्ये त्यामध्ये 3 ते 4 चमचे तर तेल टाकलं आहे आणि आपण त्यामध्ये अशा प्रकारे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. काळी मिरी, लवंग, मोठी विलायची, शहाजिरी आणि तेजपत्ता आणि दालचिनी, थोडा कढीपत्ता आणि चॉप करून घेतलेला कांदा आपण त्यामध्ये टाकून परतून घ्यायचे. तर इथे मी 3 ते 4 कांदे घेतले आहेत आणि मिसळपाव म्हटल्यावरती कांदे थोडे जास्तच लागतात, त्यामुळे मी इथं 4 ते 5 कांदे घेतले आहे. आणि आता त्या कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठही घालायचं आहे, कारण की आपला कांदा पटकन ब्राऊन कलरचा होईल. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला ब्राऊन कलरचा झाला आहे. तर आता याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला थोडी जास्त प्रमाणातच करायची आहे आणि आता आपण ते चांगलं हलवून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट मी 3 ते 4 चमचे टाकली आहे. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून झाल्यावरती आपण एक टमाटे चांगला चॉप केलेला त्याच्यात टाकायचा आहे. टमाटाही चांगला आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे काळे तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धन्या पावडर. हे सगळं टाकल्यावर आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिसळपाव मसालाही टाकू शकता आणि जरी टाकला नाही तरी चालेल, कारण की आपल्या घरच्या मसाल्यात सर्व मसाले असतात. आता आपण त्याच्यामध्ये मटकी स्वच्छ अशी धुवून त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि आपण 1 ते 2 मिनटं ती मटकीही चांगली सर्व मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मटकी आपण मसाल्यात छानपैकी परतून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आवश्यक असेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिसळपाव म्हटल्यानंतर थोडं पातळच असतं आणि आता आपण वरून थोडीशी कोथिंबीरही टाकूया. आणि मिसळपाव म्हटल्यावरती जास्त घट्ट आपल्याला ते ठेवायचंच नाही, त्यामुळं आपण थोडंसं मीडियम पातळच ठेवायचं आहे. आता आपण बघू शकता उकळी आली आहे. आता आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक शिट्टी करून घेतली आहे आणि कुकर थंड झाल्यावरती कुकरचं झाकण मी उघडलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मटकीच्या उसळीला असा छान कलर आला आहे. आता आपण चेक करूया मटकी जी आहे ती शिजली आहे की नाही. तुम्ही बघू शकता मटकी आपली छानपैकी शिजली आहे.
आणि मटकीच्या उसळीला कलर तर किती छान आला आहे. आणि आपल्याला कुकरची एकच शिट्टी करायची आहे, कारण की मटकी आपल्याला जास्त गाळ शिजून द्यायची नाहीये. तर तुम्ही बघू शकता मटकीची उसळ कशी प्रमाणात झाली आहे आणि तरीही किती छान आली आहे. आपण जसं हॉटेलमध्ये खातो त्याच प्रकारची ही तरी दिसत आहे. आता आपण याला सर्व करूया. त्याआधी मी अशा प्लेटमध्ये थोडंसं फरसाण टाकून घेत आहे. त्यामध्ये आपण आता ते मटकीची उसळ टाकून घेऊया. थोडीशी मटकी टाकूया आणि त्याच्यावरती आपण तरी टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता तरी टाकल्यावरती किती छान दिसत आहे. आता त्यावरती आपण कांदा आणि कोथिंबीर जी बारीक चिरली होती तेही टाकून घेऊया. सोबतीला पाव, बाजूला लिंबू आणि कांदा. आणि मिसळ जर आपली तिखट झाली असेल तर सोबतीला काकडी. तर तयार आहे आपला मिसळपाव झणझणीत आणि चटपटीत. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.